मित्रांनो, नेटच्या पेपर निमित्त हा आहे मिनी ब्लॉग आणि त्यामध्ये तुम्ही बघू शकता की आमचे दोन कार्यकर्ते आणि त्याच्या पुढे आपल्याला बाकी
इकडे बघू शकतो.
त्यामुळे बघत राहा, लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. हा मेन कार्यकर्ता आमचा विशाल भाऊ डोईफोडे थंडीने गारटतोय, पण म्हणतोय मला थंडी वाजतच नाही. ठीक आहे, ठीक आहे, चला पुढं.
त्या प्रकारे नेटची परीक्षा देण्यासाठी काही युवक युवती निघाल्या. त्यात हे एक युवक विशाल म्हणून आहेत, त्यांना थंडी वाजत नाही. हाताची घडीन तोंडावर बोट.
विद्यापीठाच्या बाहेर चालू आहे मेट्रोचे काम. ब्रिजवर ब्रिज बनतायत आणि तुम्ही बघू शकता की अंडर कन्स्ट्रक्शन काम आहे. तर हा संपूर्ण परिसर, बस स्टॉप आणि थोड्याच वेळात आम्हाला गाडी मिळेल अशी आशा करतो. आणि गाडीची वाट बघत समस्त कार्यकर्ते आमचे, खतरनाक कार्यकर्ते, ते पण अति वेगाने गाडीची वाट बघत आहे. कधी गाडी कोणास ठाऊक. डायरेक्ट रामटेकडी गाडी गाडी निघत नाही, त्यामुळे जाऊ मनपा आणि
चला ना, मनपाच आहे.
रात्रभर अभ्यास केला, परंतु नोट्स वाचायचीच राहिली. IMP IMP बघून घेताना कार्यकर्ता. संपूर्ण ब्रिज हा मनपाचा. चला मेट्रोने जायचं का मग? पण मेट्रो तिकडे जात नाही, त्यामुळे आम्हाला बस भेटली आणि आम्ही थेट सूर्योदयाप्रमाणे पोहोचलो हडपसरला. तर मग पायी पायी जावं लागेल सेंटरला.
हा मी
तिकडे नाश्ता करण्यासाठी प्रचंड गर्दी आणि मग नाश्ताही करून घ्यायची तयारी दर्शवली. तोपर्यंत आमचे कार्यकर्ते काय राहिले काय नाही ते बघताना फोटो वगैरे चिटकून तयार.
चांगलं चिपकवा. आले का सगळे?
अशा प्रकारे तुम्ही बघू शकता की आवार आयोन डिजिटल हबचा. अशा प्रकारे पेपर सुटला. पेपर लय खतरनाक गेला, त्यामुळे बोलायचं काम नाही. आणि चला परत जैसे ते वैसे आपल्या आपल्या विद्यापीठात. तर मग तोपर्यंत धन्यवाद. लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.